कुठे गेली होती फिरायला?
अगं फिरायला गेलते बाई तिकडं उज्जैनला.
मग कशी झाली ट्रिप?
ट्रिप लय सुंदर. इथून निघलो, मग ते रेल्वेच्या स्टेशनला गेलो.
हां. हम्म.
रेल्वेच्या स्टेशनमध्ये बरीच माणसं झाली ना, मग त्याच्यात बसली नाही एवढी सगळी.
हम्म. हां.
मग नंतर गडीभर थांबलो. मग मानसिंग बाईनी
मग कशी सांगत होती तशा भाषेत सांग, एवढं चांगलं चांगलं असं शुद्ध भाषेत नको बोलू,
<laughs>
मज्जा नाही येत.
अगं गेल्या गेल्यात पहिले पाहत आहे सुरुवात केली स्टेशनला, तिथे लोक लागले हसाय तिला.
हा काही माणसात याटपाट बकाच काही नाही म्हणा.
काही माणसाने
हां मग.
आणि मग तिथून वर गाडी बोलावली एक, ती बसायची अशी.
हम्म. पण रेल्वेत का बरं नाही गेलं मग तुम्ही?
मागं रेल्वेत लय दाटी झाली, आम्हाला बसावलं त्या संडासाच्या जवळ. तिकून झाली बायांची सुरात लगेच यायची. मी म्हणलं नको आता जातो घरी.
मुतायला यायचं
आम्ही उतरलो खाली, म्हणलं आता आम्ही जातो घरी, तुमची भरली जाऊ द्या.
हम्म. हम्म.
मग ती मानसिंग बाईन ती म्हणली अरे जाऊ नको आजी घरी, तुमची सोयी करतो, तुम्हाला गाडी बोलितो.
हम्म.
बर म्हणलं. मग बसलो गडीभर. मग आली गाडी, मग त्याच्यात बसलो.
हम्म.
परत जिथून गेलो तर तिथंच आलो आख्या इळात तिकडून हिंडून.
परत घरी.
हा परत तिथंच.
असं सांगत होते का मगाशी? जरा हात बीत जरा
हा मग तिथं
हा.
नाचून नाचून बिचून सांग.
मग तिथं धाब्याव गेलो रांजण गावात.
होय बिरा,
मग रांजण गावात धाब्यावर जेवलो.
हम्म.
आणि मग
कसं पिशी घेऊन कसं पळत होतं
हा.
हल्लो मोर हल्लो, पिशा घेऊन नाही पळालो होलं, तिथं काय पळायची गरज नाही.
तिला कसं दाखव ना जरा. आणि मग हात आणि दुखायला लागला पाण्याच्या बाटल्या.
रेल बाटली नी ह्या काय इथं अडकून असं इथं दुखात
हे बघ,
पाच लिटरच्या दोन बाटल्या नेल्या आणि अडीच अडीच
आहे. हा पाणी नेलं तर भरपूर, दोन दिवसाचं तीन दिवसाचं. मग तेवढ्या
मोबाईल पडून त्याच्या तू इथं
सांग.
तेवढ्या पाण्यावरच घरी.
तू खाली जरा नको जाऊ आणि इकडे
रांजणगावातून पाणी नेलं तर उज्जैनला.
आणि मग जेवलो तिथं. तिथून मग सोडली जागा, मग गेलो.
हम्म.
मग त्या बसला एकच ड्रायव्हर होता ना.
हम्म.
मग काय ग त्या गावाचं ना, नाही ग
शिरूर.
पुन्हा
नगर.
नगर. नगरमध्ये एक ड्रायव्हर उचलला, गाडीला दोन ड्रायव्हर लागात्यात.
हम्म. हम्म.
मग गेलो पुढं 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 पुढं. आणि मग काय जेवण तर लय भारी, लय आईस केली भैयानी. <laughs> सुंदर मस्त झालं. आईसमध्ये गेलो, आईसमध्ये आलो, खाऊन पिऊन मज्जा.
हां बरं, ढाब्यावर थांबले मग तिथं.
मग डाब्यावर गेल्यावर मग जेवलो.
हम्म. काय खाल्लं?
परीलची भाजी
परेल तर तुला आवडत नाही?
अगं लय सुंदर बनी त्यात.
बरं.
हा लय खाल्ला.
आहे का
आहे का बघा.
बघ
घरी नाही आवडत.
कशी आहे
हा तिथं लय सुंदर होता तो खाल्ला.
घरच
आणि मग खाल्ला.
घरचा. मग आता मला ना असं म्हणतो घरचा आहे ना तो नाही चांगला, बाहेर मेकअप केलेला असला ना का बाया त्याच्यावर मागं पळा त्या.
<laughs> हा लय भारी. पळात्यात नाही.
हम्म परेल खाल्ला अजून.
जेवण सुंदर होतं. अजून डाळ भात वरण चपाती रोटी रोटी दही भात सगळं मस्त
आतमध्ये स्वयंपाक करणारे पाहिले ना तर परत त्याला हात सुद्धा लावणार नाही बाया.
हं.
खाल्लं. निघलो दाब्यावर, गेलो देवाला.
काय भांडी असते आतली,
हम्म.
देवापाशी गेलो बाई. मग तो काय सांगायचे तुला, असं कवा झालं नसल.
आचार्याचं शेंबड गळल्याला ना म्हणतो.
सून होती मोर माया, तिला धरली का त्या टिपाडा इतकी फेकली त्या पुजाऱ्यानी.
हम्म.
मी गेले का तिथं, मला तर त्याच्या पुढं त्या लिमोनी इतकं फेकलं. मग त्या तसंच दिलं बाई सोडून फुलं ते, लागलो मोरल्या वाटेला.
मग अशी असं नव्हतं सांगत बोला कोणीकडे गेली न मी कोणीकडे गेले.
मग मग ती गेली एकी ग, मी एकी ग फेकले. काय ग कुणी ग जाते ते, काय सोपं पडत ग माणूस मोर. बरी उभी राहिले निरी फेकले.
फुलं वाया नेली होती ती कुठं गेली?
ती तर कुठं पडून गेली माझ्या हातातून फेकली त्या पुजाऱ्याने, तिकडे गेली तिकडंच पडून. जाऊ दे म्हणलं, पण देव बघितला होता आंधी डोळ्यांनी. म्हणलं जाऊ दे समाधान काय नाही. आणि मग तिथून निघलो, दुसऱ्या देवाला गेलो. अगं दुसऱ्या देवाला काय त्याचं नाव आहे दुसरं,
महाकालेश्वर.
पुढच्या देवाचं काहीतरी दुसरं.
महाकालेश्वर ना आधी भैरवाला गेले न मग मग कालेश्वरला गेले.
हा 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 कालेश्वरला गेलो.
हम्म.
मग तिथं असं नंबर लागलं ना तर कोणी कोणाला गावाना लय पळ. आम्ही दोघी येईनी, ती माया मागं मी तिच्या पुढं. ये म्हणून आयपळ, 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 ये म्हणून आयपळ. मध्ये माणसं गाडा गावाची का तिला तिला धरून ठेवायची. आणि मी वर गेले का मी उभी राहिले, म्हणायचे ये म्हणून आयफळ, ये म्हणून आयफळ, ये म्हणून आयफळ, ये म्हणून आयफळ. अगं निर पळतच सुटलो, लय हसली तिकडं तर मरणाचा गोंधळ झाला. आम्ही एका मागे एक. मग ती म्हातारी नेली मी धरून, तिला एवढीच चलवत नाही पण ती लय पळत माग. अगं माणसंच गेली, मेळा तुटल्या बिया वाटत नाही का कुणी का जाईना.
हम्म.
आम्ही दोघी म्हाताऱ्या राहिलो तिथंच काळेश्वरीला न त्या भैरूनाथाला. बरं तिथं पाश्या कळाना.
हा ना.
आम्ही म्हणतो एक आणि ती माणसं म्हणतात दुसरं, कोणचं कोणाला कळाना काय करते. आणि मग आ तिथलं झालं, मग त्यांचा कार्यक्रम असतोय.
हम्म.
मग तिथं आलो, तिथं जेवणं झाली. मग त्यांची तिथं बासणं, मग ते आम्ही काय घे हे घे ते घे ते घे.
हम्म.
पोरी काय आहे बारकाल्या पोरींला नातींना चपला, मग टोप्या, तुला टोपी आणली.
काय काय घेतलं तुम्ही? हम्म. मला काय आणलं?
तिथं तसं काय नव्हतं तुमच्याच बागत. ते माळे फिले नव्हत्या काय गावाना आधारात.
हम्म.
आम्हीच गेलतो आधाराचं. आम्ही दिवसा गेलो असतो मग मग हिंडला असतो, पण रात्र चुकल्या कुठं काय करायचं.
हम्म. हम्म.
आणि मग ते आम्ही जेवढं होतं उली उली तीच घेतलं.
सोनं सांगी वास पडली अशी ना इकडं.
आणि मग आलो घरी, तिकून सुटल्यावर मग काय परत
हम्म.
आणि तिकून निघल्यावर ना थोडं पुढं आल्यावर बस झाली पंक्चर. हा ना अंधारात अंधारात झाली.
जंगलात नाही झाली काय?
ते बाबाजवळ आलो, ते पंक्चर काढाय काय म्हणते त्याला, गॅरेज का काय, तिथं आलो गॅरेज पशी.
हम्म.
मग तिथं ते अं, ते हे केलं, अं, टाम्या काढ्या, ते काढ जे जोक जोक
काय आलं?
हम्म.
जोक त्याला म्हणतात ना ते.
हा.
मग ते लावलं गाडीला, मग ते फिरून फिरून काढलं. मग ते गाडीत एक होतं हे ते घेतली टेपणी, मग ती बसावली.
हम्म. हम्म.
त्या बाबा कोण घेतलं नीटनेटकं करून आणि आलो मोर.
हम्म.
मग दाब्या आलो परत.
परत धाब्यावर आले का?
हा म्हणले आता इथं जेवून घ्या, पुन्हा घरी जायला जेवण नाही मिळायचं, रात होईन लई.
हम्म.
मग आम्ही तिथं जेवलो.
मग परत काय खाल्लं?
मग बी लई रोट्या आणि ते, अगं आपल्या इथं रोट्या तांदळाच्या राहत्यात, त्यांच्या रोट्या आहे ना गव्हाच्या आहेत त्या भागात, त्यांना तांदूळ नाही.
हा. हम्म. हम्म.
साऱ्या वाटाणे निर गहून कापूस आणि सोयाबीन.
तांदळाच्या रोट्या आणि गव्हाच्या
आणि ढाब्यावर काय खाल्लं मग?
हम्म हम्म हम्म
कापसाची भाजी,
ढाब्यावर काय खाल्लं मग?
डाब्या होत्या काय ते
भाजी.
गव्हाच्या रोट्या,
पनीरची भाजी.
परत आहे परीलाच खाल्लं का?
हा ग लय निर तेच आणलं ते गुळाच्या लचक्यावाने असं तळून दिलं ते, एक तर निर माश्यावानी होतं खरपूस, ते खाल्लं.
काय तळण होतं?
ते पनीर
पनीर नाही ते काय मंच
नाही, मंचुरियन.
काय होतं ग ते? हा हा पण ते लय भारी होतं,
मंचुरियन
हा.
लगेच लगेच ताज गरम.
हम्म, गरम गरम.
मटणावानी लागत.
हा ते भारी लाग, ते गार पडल्यावर नाही चवच लागत.
हम्म.
मयुरीच्या लग्नात मी लई खाल्लं होतं ते
हम्म.
ते तिकून
पूजा
हम्म.
आणलं त्या बाबांनी गरम, मी त्याच्यातलं घेतलं दोन चार खाल्लं, ते लय भारी लागलं. ते गार पडल्या मागून नाही चांगलं लागलं. मी म्हणलं नको ये बाई आपल्याला आता.
हम्म.
बॉयलरच्या मटणासारखं ते काळा
हा लय भारी
हा.
जरा जड
लागत. आणि कडक बाजलं होतं त्याने मस्त बिचाऱ्याने,
हम्म.
लय भारी देव केला मजात.
बंद करणार काला नाची.
आलो घरी, आलो घरी पण गाडी निरी उलती पालती होती डोक्यात, ती काय चक्कर जायना अजून, निर बिंगती उलती पालती अशी गोलगार केव. ते आपल्याला काय जमत नाही, काय करती, पण गेली जाऊ दे.
नुसतं खाऊन झोपायचं होतं ना.
अगं निर तिकून आल्या ग बायांनी खाल्लं आणि गाडीत घुसल्या. हम्म तरार कोणी एक नाही दोन नाही वळवळ नाही काही नाही काही नाही. परत ड्रायव्हरच बंद करायचा, गाडी उभी करायचा, तेव्हा बाया उठायच्या मुताया. तशा बाया हालत सुद्धा नव्हत्या, इतक्या हाणायच्या जेम झोपल्या. लई खाल्लं अगं मग डोकायला मरणात चांगले होते अगं, चांगलंच असतं बायांमध्ये नाही, पण ते आपली गाडी बिंगती ना, त्यामुळं मला जावं वाटत नाही पुढं. काय करती युवाई नाही ना बिंगत आता, बायाला सांग म्हणा युवाई ना निमत असं सांग बाया देते, हरून नाही देते अजिबात सुद्धा. लय भारी माणसं. एक माणूस होता सेवक गाडीव, माणसं मापायचा, गाडी भरल्यावर खाली उतरल्यावर आल्या का सगळ्या, मग सगळी येऊन द्यायचा, सगळी भरायचा.
हम्म. हम्म.
ते एक चांगला होता माणूस. आवी त्याने एक लय मस्त हे केलं. आंबळं आंबळ्याचा होता तो.
हम्म. हम्म.
सेवकही चांगला होता. दर दाब्यावर किती किती पैसे भरला असत्या, एवढं दाब आणि जेवण दाबे बिगार नाही.
बघ ना.
नाश्त्याला उतरली ना
धाबा.
कुरकुर बिस्किटचं पुडं, ज्याला काय लागन तेच घेई.
होय. ते घेत.
अगं काय सुंबारावर घेती नाहीत काही काय तर जशी रखाळली होती काही घेईत.
हा ना.
आपण नाही काय घेतलं जेवायचं सोडून, आपल्याला आधीच वर खाली होते असं बिंगाते. आपलं जेवायचं आणि परत गाडीत येऊन बसायचं. आलो मजेशीर.
मग काय.
पांडुरंग पांडुरंग.
देव चांगला होतोय. एवढं लांब आपलं काम नाही.
काय त्याने.
गेलो
मी आ मी आठ दिवस मागं लागलो होतो, म्हणजे मला
हं.
हे म्हातारं रोज माग लागायचं तुझं,
नाही मला नाही जायचं.
जा.
फांबर तो फांबर.
आणि जेव्हा सुनानी जेव्हा सुनानी जेव्हा दांडूर खोळा
मी म्हणलं मला नाही जायचं,
हा.
हाणलाय,
सुन ते नाही याच्यावर. शितली निघली म्हणून मला जायला लागलं.
दुसऱ्या दिवशी लगेच तयार, लगेच पदरचे पैसे झेरॉकला.
शितली म्हणून मला आम्ही गेले पोरीमुळं जायला लागलं. कोणी इजार फिजार ओळखाना, पळतोय पळतोय गामा गुमा झाला पार पड्याला निघत वर.
बाई, मंदिराच्या मंदिरातच सापडत नव्हती होय.
रांकला लागावल्या ना तिकून रांकला यायच्या आधीच तिकूनच पळत सुटली लोक लांबूनच देवापाशी यायला.
हम्म. हम्म. होय. हा हा.
आणि तिथं आल्यावर ना अशा रांका सगळ्या लागल्या होत्या अशा, पण कोण कोणात घुसलं कोणी पाहिलंय.
हम्म.
आम्ही घुसलं देवाच्या अंगूनच.
हम्म.
जिकून देव होता का कडला असा पपई इतका, आणि आम्हाला इथं आम्ही त्याच्यात घुसलो.
हम्म. हम्म.
देव बाप्पा त्याच्या लय पाया पडलो, कोणी हरून दे नाही तर काही होऊ दे, पण त्याचं लय दर्शन घेतलं भक्कम. आणि मग मोर तिकडे निघले हो, मग गावली सगळे. म्हणलं जाऊन दे, देवाने कुठं नाही जाऊन दिलं आपल्याला, हरून नाही देत देव, हरून नाही देत.
हम्म. हम्म. हरितात हरवतात ना काय काय लोक.
हा नाही ग डोक्यात हुशार असेल ते नाही हरवत.
हरवतात काय काय नाहीच माणूस दिसल्यावर काय करीन.
आणि जत्रा होती त्या देवाची, त्यामुळं जरा व्हायची फसाफसी, गर्दी लय फुल, कोणी कोणाला ओळखत नसो, कोणी कोणाला दिसत नसो, मै माणूसच लय होतं.
हम्म. हम्म.
मस्त झालं, आलो मस्त घरी
विठ्ठला विठ्ठला, माय बायको सरळ घरी आली, सुखरूप परत आली.
सुखरूप आलो.
मी तर रोज देवाला नमस्कार करीत होतो.
तिकडंच राहू दे. आयांना सांगितलं होतं तू शितली तिथंच राहा ना, आम्ही एवढं राहायला येडीला नाही झालो.
असं म्हणलं तुला कसं म्हणलं नीट नाटकं आणि माय म्हातारला म्हणलं.
म्हणलं नव्हतं हे की शितली अण्णा. हा असं नव्हतं म्हणलं, तू शितली राहा तिकडंच. आम्ही आलो, आम्हाला कोण ठेवीन तिथं.
मान आपलं पाणी
त्यांचे लोक त्यांना जड झाल्या तर तुम्हाला काय ठेवते महाराष्ट्रातल्यांना.
हा इकाड्यांना
त्याला देवा देवाच्या दारात तिथं मस्त असा सांभाळायचं.
हम्म.
लय पळालो, पण खरोखर लय पळालो. तिथून आल्यावर खाली टेकले, शितली टोपी घ्यायची, आमक घ्यायची, वगाळवानी तोंड करून बसलं माझ्या पुढं. बळच उठले आणि गेले आणाय टोपी आणि ती मग आणलं.
पाण्यान बाळाचा पाणी वरतोय डोक्यावर.
काय करते
चकल्या खाल्ल्या तर तोंड तिखट झालं.
हे असं आहे सोंगबाजी.
तुला पाणी दिलं ना का?